जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा. वारकऱ्यांसाठी, संतजनांसाठी पंढरपूर हे माहेरपेक्षाही प्रिय आहे. माझे माहेर पंढरी आहे चंद्रभागेच्या तीरी. मी पण आषाढी एकादशीच्या काही दिवस आधी पंढरपूरला आले. आपसुकच माऊलीची आठवण येते. लाखो करोडो लोक पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरपुरी गर्दी करतात. विठू माऊली कमरेवर हात ठेवून साऱ्यांवर लक्ष ठेवून असते. त्या काळ्या सावळ्या मूर्तीवर विलक्षण तेज येतं. प्रसन्नता, शालीनता जणू ओसंडून व्हायला लागते. वारकऱ्यांची नजर त्या निरागस चेहऱ्याकडे बघत विसावते. गेले काही दिवस झालेले श्रम विसरायला होतात. मन आनंदाने तुडुंब भरून वाहतं. बा विठ्ठला, तुझं एक बरं असतं ना, एकाच जागी वर्षानुवर्ष उभा राहतोस, सगळ्यांच्या नजरा तुझ्यावर आणि तुझी साऱ्यांवर. हा खेळ नित्याचाच. दरवर्षी वारकरी येतो, परत जातो, तरी तुझे हात कमरेवरच. तुझ्या वामांगी रखुमाई उभी असते. आळीपाळीने लोक तुला तिला न्याहाळतात आणि तुझ्यावर नजर टिकवतात.
चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला
पंढरपूरला आल्या आल्याच मधोमध चौकात गोपाळकृष्णाचे मंदिर आहे. प्राचीन परंपरेनुसार मुख्य श्रीकृष्णाचे दर्शन घेतले. वारकरी भक्त आपली परिक्रमा श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन जवळच विठ्ठलाच्या कळसाला नमस्कार करून चंद्रभागा नदीच्या किनारी जातात. आपल्या परिक्रमेला सुरुवात करतात. 5 मिनिटाचे अंतरावर विठ्ठल मंदिराचे बाजूलाच भीमा नदीकडे जातानाच लागूनच नामदेवाची पायरी आहे. वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक विठ्ठल भक्त संत शिरोमणी नामदेव. नामदेवांनी तिथेच समाधी घेतली. संत नामदेवाची शिष्या संत जनाबाईने देखील इथेच प्राणत्याग केला. बाजूलाच संत चोखामेळाची समाधीसुद्धा आहे. दर्शन करून पुढे चंद्रभागे तीरावर गेले. नामदेवाची पायरी, पायरी कधी मजला भेटेल ग, ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळसे. असंही म्हणतात की संत नामदेव महाराजांनी सुद्धा रचिला पाया.
संत तुकाराम महाराज, सावतामाळी, संत एकनाथ महाराज, चोखोबा, ज्ञानेश्वर माऊली, भक्त पुंडलिक, गोरोबा कुंभार, संत नरहरी सोनार, संत कान्होपात्रा, जनाबाई, संत वारकरी संप्रदायांची परंपरा सर्वांच्या समाधी तुम्हाला इथे दिसेल. चंद्रभागा पवित्र नदीवर आंघोळ करायची. ही भीमा नदी आहे. भीमाशंकर पहाडावरून ती चंद्राच्या आकारासारखी इथे वाहते, म्हणूनच तिला चंद्रभागा नदी असेही म्हणतात. भीमातीरी पुंडलिकाचे मंदिर असून पुंडलिक विठ्ठलांचे खूप भक्त होते. आई वडिलांची सेवा करताना विठ्ठल त्यांच्या भेटीसाठी आले, परंतु पुंडलिकाने विठ्ठलाकडे लक्ष न देता वीट सरकवत तिथेच थांबा म्हणून नजरेने खुणावले. म्हणूनच आजही विठ्ठल आपल्या भक्तांसाठी विटेवर दोन्ही हात कमरेवर ठेवून प्रसन्न शांत नजरेने आपल्या भक्तांसाठी उभा आहे. मूर्तीही स्वयंभू आहे. पुंडलिकाचं मंदिर आहे आणि बाजूलाच शिंदेवाडा आहे. आम्ही नदीकिनारी आलो आणि चंद्रभागा नदीला मी ओटी भरली, हळद कुंकू लावून पूजा केली. बाजूलाच तुम्हाला नदीच्या त्या तटावर इस्कॉनचे श्रीकृष्ण मंदिर आहे, तिथे सुद्धा आम्ही जाऊन आलो. चंद्रकोरीच्या आकारासारखी वाहत आलेली, पंढरपूरला वेढा दिलेली ही भीमा नदी, चंद्रभागा नदी. नंतर नदीमध्ये दिवा लावून आंघोळ केली आणि नंतर आम्ही पुंडलिकाचं दर्शन घेऊन विठ्ठलाच्या दर्शनासाठी आम्ही निघालो. एकदा जाताना परत चोखोबाची समाधी आणि नामदेवाच्या पायरीजवळ आलो.
बा दमला तू विठ्ठला, पांडुरंग विठ्ठला, हरी ओम विठ्ठला.
निवांत परत आम्ही संत नामदेवाच्या पायरीजवळ आलो आणि चोखोबाच्या समाधीजवळ आलो. तिथे जनाबाईची सुद्धा समाधी आहे. विठ्ठलाचे दर्शन घ्यायसाठी रखुमाईचे पण आम्हाला दर्शन घ्यायचे होते, तिथे आम्ही गेलो. विठ्ठलाच्या बाजूलाच संत जनाबाईसुद्धा आपल्याला दिसते आहे.
शिवलिंगाच्या आकाराचा मुकुट परिधान केलेली व तुळशीहार गळ्यात घातलेली, कमरेवर हात ठेवून सुंदर सावळी मूर्ती तेजस्वी आपल्या डोळ्याचे पारणे फेडल्याशिवाय राहत नाही. उत्तर किंवा पश्चिम द्वाराच्या बाहेर निघून बाजूलाच प्रसाद लाडू विकत मिळतो. मी आतमध्ये गाभाऱ्यामध्ये छान निवांतपणे विठ्ठलाचे डोळा भरून दर्शन घेतले आणि रखुमाईचे सुद्धा आत दर्शन झाले. त्यानंतर तुकोबाराय अन्नछत्रालयमध्ये जेवणासाठी थोडा उशीर असल्यामुळे आम्हाला कुठेतरी थोडा निवांत वेळ घालवायचा होता. परत आम्ही नदीकिनारी छान बसायला आलेलो. नदीकाठावर बऱ्याच समाधी मंदिरं आहेत. तिथे बरेच कळसाचे कामं अजूनही सुरू आहेत. आम्ही पुंडलिकांचं छान दर्शन घेतलं आणि बाजूलाच परत भोजन चालू होतं. आम्ही काही फोटो काढले, प्रसाद घेतला. खरंच भावभक्तीचा देव भुकेला आहे आणि खरंच नामाच्या भजनात आम्हीसुद्धा दंग झालो, तो सुद्धा दंग झाला. आज मला माझ्या सावळ्या विठ्ठलाची भेट झाली. माझ्या पंढरीच्या विठ्ठलासाठी मला आतुरता लागलेली होती. आज माझे डोळ्यांचे पारणे फेटले. म्हणतात ना, जर नामभजनात जर आपण दंग झालो तर आपल्याच भेटीसाठी पांडुरंग आपल्याकडे येतो. असा साधा भोळा विठ्ठल. मूर्ती मणी माझ्या ठसली, आज डोळ्यानी पंढरी दिसली. जगद्गुरू संत तुकोबाराय महाराज आम्ही अन्नछत्रालयात आलो. तिथे 11पासनं 4 वाजेपर्यंत जेवणावळी चालतात. खूप भाविक तिथे येतात, जेवण करतात. जेवण इतकं मस्त असतं, आरामात सगळे सेवा देतात आणि मन कसं तृप्त होऊन जातं. सगळे गरीब श्रीमंत तिथे एकाच छत्राखाली जेवण करतात. बाजूलाच आरोग्य सेवाही उपलब्ध आहेत. मंदिरापासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावर कैकाडी महाराजाचा मठ आहे. 5 वर्षे हिमालयात तपश्चर्या करून कठोर तपश्चर्या त्यांनी केली आणि इथे आली. इथे मठाची निर्मिती केली. भारतीय संस्कृतीचं संपूर्ण भारत दर्शन इथे होतं. रामायण, महाभारत, साधुसंत, त्यांचे प्रसंग असं 1 तास आपल्याला सर्व आरामात बघायला लागतात. तर कैकाडी महाराजाची इथे समाधी आहे. समाधीचं दर्शन घेतलं.
प्राचीन भारतापासून आधुनिक भारतापर्यंत इथलं आपल्याला दर्शन होतं. गुफेत गेल्यासारखं, चक्रव्यूहासारखं आपल्याला वाटायला लागतं. समोर वृंदावन तुळशी उद्यान आहे. फॉरेस्ट डिपार्टमेंटचे 3 किलोमीटर अंतरावर तलावाचे काठावर 25 फूट उंच भगवान विठ्ठलाची मूर्ती आहे. तुळशी बाग आहे. सायंकाळी 5 वाजता 15 रुपये तिकीट काढायचे. खूप सुंदर बघण्यासारखं आहे. विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आहे. खूपच मोठा आणि खूप छान रूमा तुम्हाला कमी किमतीत उपलब्ध आहेत. रेस्टॉरंट पण आहेत. त्यानंतर गजानन महाराज देवस्थान ट्रस्टतर्फे पण तिथे राहण्यासाठी भरपूर सुविधा उपलब्ध आहेत. परमभक्त संत जनाबाईचं मंदिर अगदी जवळच आहे. तिथे संत जनाबाईला गाववाल्या लोकांनी दागिने चोरण्याचा आरोप करून तिथे दोरीने बांधून ठेवले. भगवान कृष्णाने आपल्या भक्तासाठी धावून आलेत व त्या दोरीला हात लावताच दोरी पिघलून गेली. त्यावरच द्वारकाधीश प्राचीन मंदिर दिसते. ग्वाल्हेरचे महाराजा दौलतराव शिंदेंची पत्नीद्वारा 1205मध्ये ते बनविले. शिंदे सरकार वाडा म्हणून ओळखतात. परत आम्ही कैकाडी महाराजांचा मठ बघायला आलो होतो. काही भाग आमचा अर्धवट राहिलेला होता. खूप सुंदर असा बघण्यासारखा कैकाडी महाराजांचा मठ आहे. तुम्हाला प्राचीनपासून आधुनिक भारतात काय काय आहे ते सगळं तुम्हाला तिथलं दर्शन घडेल. जवळच गोपालपूर गावाजवळ विष्णुपाद मंदिरांकडे आम्ही आलेलो होतो. भगवान विष्णूने गजासूर नावाच्या राक्षसाचा वध केलेला होता. तिथे त्यांचे तुम्हाला पावले दिसतील. भगवान विष्णूचं खूप सुंदर असं प्राचीन मंदिर तिथे आजही तुम्हाला बघायला मिळेल. नंतर जवळच संत जनाबाईचं मंदिर देखील आहे. जनाबाईची भांडी, जाती, सर्व तिचं साहित्य तिथे तुम्हाला. आम्ही निघालोय आता. तुम्हाला कसा वाटला ते नक्की शेअर करा हा व्हिडिओ आणि सबस्क्राईब.